तुम्हाला उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
सर्वात प्रथम मी आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी, भाजपचे अध्यक्ष नड्डाजी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी, त्याचप्रमाणे मुंबई प्रदेशचे अध्यक्ष आशिषजी, या सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. खरं म्हणजे ही माझ्यावर मोठी जबाबदारी आहे याची मला कल्पना आहे. राजकीय क्षेत्राचा तसा फारसा अनुभव नसताना देखील ही एक नवीन जबाबदारी माझ्यावर दिली. पण ज्या वेळेला मी वकिली व्यवसायाला सुरुवात केली त्यावेळी देखील या मुंबापुरीतच अनेक महत्त्वाचे खटले की जे देशहितासाठी या देशातील सामान्य नागरिकांना एक विश्वास देण्याचं काम मी वकिली माध्यमातून आजपर्यंत करत आलेलो आहे. राजकारण हा माझा प्रांत जरी नसला तरी 2014 पासून मी या देशातील जी काही स्थित्यंतर झालं त्या स्थित्यंतराचा बारकाईने अभ्यास केला आणि माझी खात्री होत चालली की भारताची छबी आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवरती जर चांगली नेण्याचं काम जर केलं असेल तर भाजपाचे पंतप्रधान मोदीजी यांनी केलेलं आहे. भारताची एक वेगळी छबी संपूर्ण जगात आज आपण निर्माण करू शकलो. याचं श्रेय निश्चित मोदीजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे, यात शंका नाही. परंतु कायदा देखील भारतामधला हा महत्त्वाचा आहे. सामान्य माणसाच्या दीनदुबळ्यांकरता एक आधार असावा. या दृष्टिकोनातून देशाची सुरक्षितता आणि सार्वभौमत्व हे कसं अबाधित राहील हे लक्षात ठेवूनच मला भाजपमध्ये प्रवेश करावासा वाटला आणि म्हणून आज मी मुंबई मध्य उत्तर याचं प्रतिनिधित्व करण्यास सज्ज झालो. आपल्या माध्यमातून मी एवढीच सगळ्यांना खात्री देईल की या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व यापूर्वी देखील स्वर्गीय मनोहरजी जोशी यांनी उत्कृष्ट प्रकारे केलेलं आहे, रामदासजी आठवले यांनी केलेलं आहे, तरुण पूनमताई यांनी देखील केलेलं आहे आणि त्यांनी या मतदारसंघाचे अनेक प्रश्न संसदेमध्ये उपस्थित केले होते आणि त्या दृष्टिकोनातून देखील ही एक चांगली परंपरा लोकशाही सुदृढ होण्याकरता त्याचं मी पालन करेल एवढीच ग्वाही देतो. त्यामुळे राजकारणात कशा रीतीने पावलं उचलायची, कशा रीतीने शतन चाल खेळायची या उद्योगात मी अजिबात पडणार नाही. मला ही कल्पना आहे की वर्षाताई या अनुभवी राजकारणी आहेत. माझ्याकडे वागताना बोलताना नेहमीच मी कोर्टात देखील प्रतिस्पर्ध्यांना कधीच कमी लेखलं नाही, परंतु प्रतिस्पर्ध्यांना निश्चितपणे जोखण्याचा मात्र प्रयत्न केलेला आहे आणि हे करत असताना माझ्याकडून कुठली चूक होणार नाही. आज संकष्टी आहे, आज गणपतीचा दिवस आणि म्हणून या गणपतीच्या दिवसात गणपती बाप्पा माझी बुद्धी या दृष्टिकोनातून चांगली आणि अबाधित ठेवो अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार मानतो. तुम्ही प्रसार माध्यमांनी यापूर्वी देखील मला अतिशय चांगल्या रीतीने सहकार्य केलेलं आहे. एक सकारात्मक गोष्ट राजकारणातून देखील करता येते. राजकारणातून समाजहित आणि देशहित देखील जोपासता येतं हे येणाऱ्या भविष्यकाळात मी जनतेला दाखवून देईल एवढा आत्मविश्वास आज व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
दहशतवाद्यांना फासावरती चढवणारा योद्धा असा उल्लेख भाजपाने तुमचा केला, हाच प्रचाराचा प्रमुख मुद्दा आणि तुमचा प्रमुख चेहरा असणार आहे का या लोकसभा निवडणुकीत?
असं आहे की मी आजच याची ही बातमी मला मिळाली आहे. माझ्यापेक्षा या क्षेत्रातले अनुभवी आशिषजी शेलार आहेत, देवेंद्रजी आहेत. प्रचाराचा काय मुद्दा असावा, प्रचार कोणत्या मुद्द्यावरती न्यावा हे अनुभवी त्या व्यक्ती आहेत, त्यांनी ते ठरवायचं आहे. मी मात्र पक्षाधिकाऱ्यांनी जी कामगिरी सोपवतील आणि माझ्या सत्सत विवेक बुद्धीला अनुसरून मी ती ती कामं संसदेत उपस्थित करेल आणि त्या गोष्टी तडीला नेण्याचा प्रयत्न करेल.
म्हणजे एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणार आहात तिकडे गेले 2 टर्म पूनम प्रमोद महाजन ह्या खासदार होत्या, कुठेतरी त्यांनाही इच्छुक होत्या त्या की उमेदवारी मिळावी, त्यांना मिळाली नाही. तुम्ही त्यांची भेट घेणार आहात का? त्या नाराज असल्याचं होतं तिकीट न मिळाल्यामुळे, तुम्ही त्यांची भेट घेऊन समजूत काढणार आहात का, नाराजी दूर करणार आहात?
पूनमताई या काही मला नवीन नाहीत. कैलासवासी स्वर्गीय प्रमोदजी महाजन यांचा खटला चालवत असताना पूनमजी ह्या नेहमी मला भेटत असत. एक चोखंदळ अभ्यासू असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. साहजिक आहे, ज्यांनी या मतदारसंघाचं 10 वर्ष प्रतिनिधित्व केलं त्यांनी ते पुन्हा मिळण्याची अपेक्षा करावी यात गैर काही नाही आहे. त्यामुळे मी निश्चित या मतदारसंघाचे काय ज्वलंत प्रश्न आहेत ते प्रश्न कसे रीतीने सोडवता येईल याकरता त्यांच्याबरोबरही मी चर्चा करेल. आणि माझा मूलतः स्वभाव हा हनुमान जयंतीचा माझा जन्म असल्याने मी कधीही कुणाला कमी लेखत नाही. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित की सत्याकरता आणि न्यायाकरता झगडणं हे माझ्या रक्तात आहे. त्यामुळे आजपर्यंत संपूर्ण 40-45 वर्षाच्या वकिली व्यवसायामध्ये मी कोणत्याही आरोपीचं प्रतिनिधित्व केलं नाही, परंतु जे खोट्या गुन्ह्याकरता आरोपी पकडले असतील त्यांना देखील सोडावं अशी धाडसी भूमिका देखील मी न्यायालयात घेतलेली आहे.
उज्ज्वलजी, एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न. उज्ज्वलजी, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही भाजपचे उमेदवार आहेत, ज्येष्ठ वकील आहेत, कायदे तज्ज्ञ आहात. एक विरोधक जो मुख्य आरोप करत आहेत महाविकास आघाडीकडनं म्हणा की इंडिया आघाडीकडनं की देश का संविधान बदलेंगे, देशाचं संविधान बदलणार. तुम्ही स्वतः कायदे तज्ज्ञ आहेत, तुम्ही काय उत्तर देता?
असं हे राजकारणामध्ये आरोप केल्यानंतर त्याला कशा रीतीने उत्तर द्यायचं हे राजकारणातील जे आमचे धुरंधर नेते आहेत त्यांच्याशी मी चर्चा करेल आणि त्यातून कायदेशीर सामाजिक अशांतता होणार नाही अशा प्रकारे तो स्टँड मी घेईल याची ग्वाही देतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही मला देखील बघता आहात, मी देखील तुम्हाला बघतो. राजकारणात स्पष्ट वक्तेपणा चालत नाही याची मला कल्पना आहे, परंतु माझा हा निर्भीड आणि निस्पृह स्वभाव मी कायम जोपासणार आहे हे देखील तुम्हाला थोड्याच अवधीत कळून येईल.